महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंद भगिनींना माझी विनम्र विनंती आहे की गेल्या आठ ते दहा दिवसापासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपलं शिक्षक समन्वय समाजित सगळ्याच्या माध्यमात आंदोलन सुरू आहे हे आंदोलन कशासाठी आहे हे राज्यातील प्रत्येक शिक्षकाला न्याय मिळाला पाहिजे वाढीव टप्पा मिळाला पाहिजे शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय काढला त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि यासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन एकाचं नाही आहे तर आपल्या एकीच्या बळाचं आंदोलन आहे जो पण राज्यातील सर्व शिक्षक मैदानावर उपस ते उपस्थित राहणार नाही जो पण आपल्याला न्याय मिळणार आहे आम्ही लढणार आहोत आणि जो पण न्याय मिळणार नाही तो पण लढत राहणार आहोत आम्ही वाट तुमची बघतोय कारण तुम्ही आल्याशिवाय यश मिळणार नाही राज्यातील तमाम शिक्षक बंधू माझी विनंती आहे की शासन कोणतंही असू दे नेहमी सकारात्मक हा शब्द वापरत असतात किंवा नकारात्मक हा शब्द वापरत असतो परंतु त्या पर नकारात्मकला सकारात्मक करणं हे तुमचं आणि आमचं काम आहे आणि हा आझाद मैदानाचा इतिहास आहे जे शक्य होत नाही ते या मैदानाने शक्य करून दाखवा आता फक्त वाट तुमची पाहू आपण सव्वीस तारखेच्या या आझाद मैदान जर एका दिवशी लक्ष भरलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला न्याय मिळेल कोण काय सांगतं हे मला माहीत नाही परंतु आपल्या ह्या आझाद न आमचा विश्वास आहे कारण हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतो तमाम शिक्षक बंधूंना परत विनंती की तुम्ही सर्वांनी मैदानात उपस्थित राहा धन्यवाद